ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमात मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. यात सर्व मंडळी आल्या, लहान थोर मोठे, आजी आजोबा त्याच्या पुढच्या असतील त्यांनाही माझा नमस्कार. ओम नमः शिवाय. तर मंडळी, आज आपण महत्त्वाचा विषय घेतलेला आहे. तो विषय असा आहे की मला कधीमधी कधीमधी असे काही प्रश्न येतात की मी काही जणांना मंत्र देत असतो काही समस्यासाठी, आणि लगेच ते एक 2 ते 3 दिवसातच मला रिप्लाय देतात, काय महाराज मी मंत्र करायलो पण काही त्याचा परिणामच दाखवत नाही. हे एक प्रश्न. आणि दुसरी गोष्ट अजून एक आहे की आत्ताच एक मॅसेज म्हणजे आज पाहिलाय मी की मी मनोकामना पूजा या आपल्या समस्येसाठी सांगत असतो, आपल्या समस्या दूर होण्यासाठी. त्या मनोकामना पूजेमध्ये त्याविषयी आलेला आहे तो की मी पूजा बंद करू का, माझं काम झालं नाही. असे अनेक वेळा येतात प्रश्न की मी काही गोष्टी सांगितल्या ते तोडगा झाला नाही. आता ही महत्वाचं बोलायचं याच्यामध्ये, बरं असं का होतं, मी तुम्हाला चुकीचं सांगितलंय का, हे माझे मला तर प्रश्न पडतोय. आणि मी कुठलीही गोष्ट अगोदर मी प्रयोग केल्याशिवाय मी सांगत नाही. ही माझं एक वैशिष्ट्य आहे. कोणते मंत्र असतील, जरी मंत्र तुम्हाला काही सांगितले असतील अथवा कुठली पूजा करायला सांगितली असेल तर मी स्वतः ती पूजा करून त्याचा अनुभव घेऊन नंतर मी सांगतो. म्हणजे आपण जे काही सांगतो ते चुकीचं जाऊ नये तुमच्यापर्यंत. आणि नुसतं काहीतरी व्हिडिओ चालव असे काही ते लोकांचे उद्देश असतात, काहीही सांगायचं आणि ते तसा प्रकार आपल्याकडे होत नाही. हा व्हिडिओ चालणं न चालणं ह्या माझा उद्देश नाही आहे. हा माझा उद्देश आहे की मी जे काही सांगतो ते तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि ते सत्य असावं. ते काहीतरी सांगून काही असं टाइमपास करणं ही योग्य नाही. काहीतरी सत्यता असली पाहिजे, त्याच्यात खरेपणा असला पाहिजे.
तर अशा पद्धतीनं मी कुठलेही जे तोडगे सांगतो तुम्हाला ते अगोदर मी अनुभवलेले असतात. कुठले मंत्र सांगतो तो अनुभव घेऊन पाहिला असतो, कशाबद्दल बी असो मंत्र. तर असे प्रश्न येतात, आता तुम्हाला हे का साध्य होत नाही? या अगोदर सुद्धा मी असा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्हाला का ते साध्य होत नाही? सर्वप्रथम तुमचं मन आहे ना, मन, ते मन तुमचं स्थिर नाही. कारण आजकाल काय झालंय, या यूट्यूबवर अनेक वेगवेगळे व्हिडिओ येतात, कुठल्याही समस्येसाठी वेगवेगळे व्हिडिओ. मग त्यातले किती खरे किती खोटे हा विषय ते तुम्ही तुमचा विचार करायचा. आणि तुमचं मन, आता मी एखादा तोडगा सांगितला अथवा एखादा उपाय सांगितला आणि ते उपाय थोडासा वेळ लागतो काही वेळेस, तुमचं मन की दुसरं काहीतरी तुम्हाला ते सर्च करताना दिसतं की तिकडे वळता तुम्ही, पुन्हा ती करत असताना तुम्हाला तिसरंच काहीतरी दिसतं, ते करत असताना तुम्हाला तिसरंच काहीतरी दिसतं, असं होत होत वाढत जातं. आणि मूळ विषय काय होता, मूळ तोडगा काय होता, माझा तोडगा गेला उडत काय, आणि मग तुम्हाला हे करू का ते करू, थोडंसं करून बघता आणि तुमचं साध्य होईना गेलं, जमाना गेलं की लगेच बदलता. ही बदलाबदली ही तुम्हाला घातक ठरते. कुठलीही गोष्ट साध्य करण्यासाठी त्यात कष्ट असतात आणि एकाग्रता, मन स्थिर, विश्वास, श्रद्धा या गोष्टी असावं लागतात. पूर्वी काय होतं, खूप वर्षापूर्वी आमच्या लहानपणी माझे चुलते प्रसिद्ध जाणते होते. ते भूतबाध्या वगैरे इतर गोष्टीसाठी ते प्रसिद्ध होते. तर मी काय त्या गोष्टीत नाही तेवढं शिरलेलो, मी माझी लाईन थोडीशी वेगळी केलेली आहे. तर लहानपणी खूप त्यावेळेस काही एवढे मोबाईल कुठली सोय नव्हती, लोक लांबून यायचे आणि फक्त ते मंत्र करत होते हो, मंत्र बोलत असत आणि ते त्याचा अनुभव, समोरच्याचा खूप विश्वास होता त्या गोष्टीवर. कसलंही असं आहे ह्याहून करणारा माणूस जरी आलं, अगर कुठलं लहान मुलं असेल, कुठलं काही वेळ लागलेलं असेल, अगर तसं बाधित झालेलं असेल, त्याला नुसता भस्म लावला आणि तुम्ही म्हणता भस्म कुठला लावित होते, चलत चलत कुठे बाहेर गेले असले, कुठं खेड्यापड्याने जायचे, मी त्यांच्याबरोबर बऱ्याच वेळेस फिरलेलो आहे.
खूप वेळा फिरलेलो मी त्यांच्या वेळेस. हे जवळपासचे गावाला तर मी मागं लागू लागू जात असं, कारण एकमेव ती व्यक्ती होती अशी की ती मला मारलं नाही तिनं कधी. कारण माझ्या वडिलांनी सोडलं नाही मला, आईनं सोडलं नाही, सगळ्यांनीच मारलं मला. हे असं धिंगाणा वगैरे, तर आगाऊ कार्यकर्ता होतो ना मी, त्याच्यामुळं. पण ते चुलते खूप मोठे होते, परंतु त्यांनी मला कधीच मारलं नाही. थोडंफार रागावले, एखादी शिवी दिली असेल, पण ते असं मारहाण करते, माझी मया करत होती ती. खूप प्रेम करायचे ते. तशी इतर मला इतर लोक नव्हते करत, पण ते करत. काय त्यांना माहिती माझ्यात गुण, ते त्याच्यांची त्याला माहिती. आता ते गेले, ते त्याला बरेच वर्ष झालीत. पण मी त्यांच्या मागं लागून जात असे मी. आणि बऱ्याच वेळेस भिक्षा वगैरे मागत असत ते भिक्षक. आता आमचा धर्मच भिक्षा मागण्याचा आहे. आता कुणी मागत नाही ही विषय वेगळा आहे. पण भिक्षा मागायचे असायचे ते, मग ते एक कमीत कमी 5 घरं तरी मागावं लागायचे एक धर्म म्हणून, धर्मकार्य म्हणून. मग ते कोणी लोक चहा पाणी करायचे. मग आम्ही चहा पाणी, बसा महाराज चहा घेऊया म्हणलं की बसले महाराज बी आणि आम्ही बी त्यांच्याबरोबर. आम्ही तेव्हापासूनच मला चहाची तलप आहे जास्त. मग झालं, मग तिथं काय करायचे, लगेच एखादी बाई कुणीतरी बघा ती पोरगी आली आमची, आपल्या लेकराचं लई दुखायला लागलं, कसं बघा ना कसं ताप आली काय आली काय जे सांगायची, बघू ती बाळ म्हणायचे. मग ते लेकराला घेऊन अशी घेऊन, लहान बी असलं, महिना सव्वा महिन्याचं जरी असलं लेकरू, असं आणायचे त्यांच्या समोर. आणि काही नाही हो करत ते. त्यांच्या झोळीत काय भस्म वगैरे काही नसायचा, काही झोळीत शक्यतो नव्हतंच, कधीतरी असायचं, पण नसलं तर काय करायचे, डायरेक्ट चुलीतली राख आण म्हणायची. जी चूल असायची ना पूर्वी, आता सर गॅस नव्हते, चुलीतली राख आणायची. आणि चुलीतली राख आणली की ती तिथली राख आता असं बोटानं घ्यायची, अंगठ्यानं, आणि असे लावायचे, लेकराला लावायचे, हात लेकराच्या अंगावरून फिरवायचे, लेकरू लागलीच आईला प्यायचं. ही मी चमत्कार बघितले. आता हे चमत्कार का होत असत? सर्वप्रथम त्या म्हणजे ते जे माणसं, आई असेल, आजी असेल कुणी, त्या माणसांचा खूप विश्वास. आणि समजा माझे जे चुलते म्हणा, त्यांची ईश्वरावरील श्रद्धा अगर काय असेल ते असेल, चमत्कार घडायचा तो. चुलीतल्या राखीनं जरी लावलं तरी लेकराचं राहायचं. बऱ्याच वेळेस रात्री अपरात्री आमच्याकडे आजारी पडणारी माणसं आमच्या बाबाकडे म्हणायचे, दादा आम्ही म्हणत होतो, त्या दादाकडे घेऊन यायचे, झोपू सुद्धा देत नव्हते लोक. कधी कधी काय दुखायला, त्यावेळी दवाखाने कुठे होते, असतील तर मोठ्या शहरामध्ये असतील, जवळपास खेड्यापाड्यात नव्हतं तसलं काही पांगलेलं, गाड्या घोड्या नव्हतं. मग दुखायला तरी चला मग बोलून घेऊन जायचे त्याला. आजारी माणूस भयानक आजार पडलाच काही, तिथं तरी काय करायचं, चुलीतली राख घेणं आणि लावणं. चमत्कार, हे चमत्कार होत असत. त्याला कारण श्रद्धा, एक विश्वास. आणि त्या काळातल्या लोकांकडे बघायला, उपाय बघायला मोबाईल नव्हते ना. जे आहे ते बाबाच करतील, दादाच करतील. आमचे लोक बाबा म्हणत होते त्यांना, त्याच्यामुळे मी बोलतो तसं. तर व्हायचं, कारण ते त्यांचं लक्ष कुठे दुसरं नव्हतंच काही बघायला, ज्ञान नव्हतं कुठले, काही अर्धवट ज्ञान काही नव्हते मोबाईलवरले. लोकांच्या मनामध्ये श्रद्धेनं वाटायचं आणि ते व्हायचं ते. हा, मग यातलं तेच तंत्र मी समजा शिकलो, समजा कोणतं की जे काही गोष्टी त्यांच्याकडून काही विचारून घेतल्या मी, अगर ते त्यांचं जी करतात कृती ती पाहिली मी, त्याचं अनुकरण करत राहिलो. हा बी प्रकार केला मी, करतो बी कधी मध्ये, तर होतं ते. ज्याची श्रद्धा आहे ना त्यांचं होतं ते काम होतं. ज्यावेळेस समोरच्या व्यक्तीची श्रद्धा आहे आपल्यावर, त्यावेळेस 100% काम होतं ते. तसाच प्रकार मी समजा त्यात सुधारणा करत गेलो, समजा त्या गोष्टीमध्ये अभ्यास करत गेलो, काही मंत्र साधना करत गेलो आणि काही गोष्टी मी मिळवल्या. अमुक अमुक या समस्येसाठी मला मंत्र करायचा आहे, तो त्या मंत्रातली शक्ती, मंत्र सिद्ध करणे, मंत्र सिद्ध केल्यानंतर त्याच्यावर प्रयोग करून पाहणे कुणावर तरी, चांगल्यासाठी आहे, वाईटसाठी नाही आहे, चांगल्यासाठी. आणि तो मंत्र मग आपल्याला ज्याचा अनुभव आला, चांगला वाटला आणि सहज होतं त्यानं असं जाणवलं आणि आपल्याला खात्री पटली की मी तो मंत्र तुमच्यासाठी वापरतो, तुम्हाला तो सांगतो. पूर्वी मंत्र खूप सांगत असे लोक, तुम्ही विश्वास करत नाही, तुम्हाला यूट्यूब वगैरे मोबाईल भरपूर झालंय, ज्ञान अर्धवट ज्ञान होईल त्याचं आणि त्याचा वापर केला त्या मंत्राचं दुर्लक्ष. अगर आमच्या जी समस्या असतात कुठल्या त्याच्या संदर्भातले जे काही तोडगे असतात त्याकडे दुर्लक्ष व्हायला, ती काय खरं नसते. म्हणजे सगळ्याचंच खरं नाही, आमचंच म्हणून नाही तर सगळ्याचंच खरं नाही असं तुमचं मत झालं.
पण असं नका समजू की मंत्र तोडगे ही खरे नाहीत, असं नाही. मंत्र ही खरेच असतात, फक्त आपली श्रद्धा ही असली पाहिजे. जर समजा आपल्याला घरी एखादं तुमच्या बायकोनं, कुणी बहिणीनं, आईनं कुणी जरी जेवण बनवलं, तुमची तर त्या व्यक्तीविषयी आवड असेल, आईविषयी प्रेम असेल, बहिणीविषयी प्रेम असेल, बायकोविषयी प्रेम असेल, तिनं काय जी बनवलंय तर ते तुम्ही भक्षण केल्यानंतर तुम्ही तृप्त होता, आनंदही होता, होता का नाही? आणि मग तुम्हाला ते समाधान वाटतं जेवल्याचं. पण तुमचं त्या व्यक्तीविषयी तुम्हाला काही त्याचं मत चांगलं नसेल, काही नसेल, तर ते अन्नसुद्धा तुम्हाला गोड लागत नाही. म्हणतात ना, ना आवडीचं मीठ आळणी. आता मीठ आळणी असतं का? मीठ खारटच आहे. परंतु जर समोरची व्यक्ती आवडीची नसेल तर ते मीठ सत्य असलं, त्यानं काही केलं सत्य जरी असेल आणि तुमचा विश्वास नसेल तर ते फेल होतं. तसाच प्रकार आहे. मी जी काही तोडगे सांगतो, जेव्हा जेव्हा तुमचा विश्वास नसतो त्यावेळेस ती फेलच आहेत. खूप वेळा विचारतात, मी मंत्र केला महाराज आणि ते काहीच काम करीना. अहो, हात जोडतो तुम्हाला, मंत्र ही सिद्ध केलेले मंत्र असतात आणि ते कामच करतात. ते तुमचा विश्वास नाही त्याच्यामुळे ते काम करत नाहीत, अगर ते होत नाही. आणि तुम्ही झटकीपट कसं 2 आणि 3 दिवसात कसा परिणाम करायचे तुमच्यावर? तुम्ही काही आमच्यासारखे दररोज पूजा मंत्र साधना करणारे आहेत का? तुम्ही सामान्य माणसं आहात ना. तुमचं होतं का तेवढं? नाही होत. मग कसं बरं होईल तुम्हाला ते? त्याला घासावं लागतं हो, घासावं लागतं. म्हणतात ना, वाळूची कण रगडिता तेलही गळे. प्रयत्न करावा लागतो, बिना प्रयत्नाचं काही होत नाही. प्रयत्न तुमची फेल होतात, तुम्ही प्रयत्न करत नाहीत, त्यामुळे हे तुम्हाला साध्य होत नाही, ते तुम्हाला त्याचं प्राप्त होत नाही. दुसरी काय गोष्ट आहे याच्यात, तुमचे प्रयत्न बरोबर नाहीत म्हणून ते होत नाही. आणि मी पूर्वीसारखं आता मी सांगत पण नाही तोडगे, कारण ही लोक, तुम्ही लोक आहेत ना, तेवढे विश्वास नाही ठेवत माझ्यावरच नाही, कुणावरच ठेवत नाहीत तुम्ही, कुणावरच ठेवत नाही. प्रत्येक सांगणारे भरपूर झाले आणि दररोज नवीन नवीन वेगळे उलट सुलट काही बी सांगून मग त्याच्यावर तुम्हाला विश्वास. अमुक अमुक महाराज म्हणजे त्या व्हिडिओ मध्ये जास्त प्रमाणात बघितलेलं असेल, काहीतरी असेल, अगर प्रसिद्ध असेल, त्यांना काहीही सांगितलं तुम्हाला पटतं आणि मग ते पटतं, पण ते काही बऱ्याच वेळेस काही खरं नसतं.
मग बसतात त्यांचं मग तशा मग तुमच्या डोक्यात काय येतो, तशा महाराजाचं तर ते साध्य झालं नाही, मग हे असलं चल्लं चाललं आमच्यासारख्याचं काय व्हायचं? बरोबर आहे तुमचं ते. तसंच आहे मंत्राचं असेल, पूजा सांगतो आता ती मनोकामना पूजेबद्दल ताईने एका विचारलं, समजा म्हणले की करू का बंद? आता संबंधित ताई त्या मॅसेज पाहिला मी, ताई कुठं 4-5 पूजा झाल्यात तुमच्या, इथं लोक वर्ष वर्ष घासीत आहेत. त्यावेळेस बी वेळ मिळत नाही त्याच्यातून, तर होत नाहीत लवकर. तुम्ही 4 आणि 5 याच्यामध्ये कंटाळात. आणि काय हो, मी तुम्हाला सांगतो, पूजा एवढ्या केल्या तुम्ही, अगर कुणी करतं, कुणाचं जाणवत नसेल तुम्हाला मनोकामना पूजातलं, केवळ ही तुमची म्हणता ना, आम्ही एवढी श्रद्धा श्रद्धा मी म्हणतोय ना मी, आमची श्रद्धा नाही का, श्रद्धा असल्याशिवाय करतो का? हो बरोबर आहे ते तुमचं. येऊ का श्रद्धा नुसतं अर्धवट श्रद्धा असून चालत नाही, तुमच्या हृदयामधून निघलं पाहिजे. आता मी समजा एकाग्रता मन झालं, सगळं पूजा करायला, सगळं मन स्थिर झाल्यानंतर तुम्ही काय तांदूळ वाहता, तुमच्या मनोकामनेचं काय जी इच्छा आहे त्याच्यावर तांदूळ, ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. त्यावेळेस तुम्हाला कुठलंही काही आठवता कामा नये, फक्त शंभू दिसला पाहिजे. जी पिंड बनवली तुम्ही वाळूची ते दिसली पाहिजे आणि त्यावेळेसच ते होतं. तुमच्या डोक्यात दुसरं असतं, दूध उतू जातं काय की, दूध मांजर पिती काय की, काहीतरी शिजवायला ठेवलं तिकडं भाजीला, ते काय होतं, करपतं का जळतं, विचार येतो मनामध्ये. अगर पोरांना काय केलं, नवरा काय म्हणून तिकडं चालूच आहे, मुकाट्या करतात कोणी काही. अशा पद्धती केल्यानंतर होत नाहीये, होत नाही, अजिबात नाही. तुम्ही किती चांगली पूजा करता ही महत्व नाही, तर तुमची किती श्रद्धा विश्वास आहे याला महत्व आहे. देवाला तुम्ही किती काय काय देता हे नाही महत्वाचं, तुम्ही फक्त मन, तुमचं मन एकाग्रता झालं पाहिजे. असे कित्येक लोक आहेत की जी माझ्या संपर्कात आहेत आणि ते सतत संपर्कात राहतात, ते विश्वासानं करतात, त्यांचे कामं होतच आहेत, त्यांच्या समस्या सुटलेल्या आहेत, सुटत आहेत. प्रत्येक गोष्ट चिल्लर चाल्लर गोष्ट सुद्धा मला विचारतात, लक्षात घ्या, एवढा विश्वासू लोक आहेत. कुणाचं म्हणजे समस्या म्हणजे व्यसनाच्या असतील, कुठलं काही असेल, बाळाच्या संदर्भात असेल, लग्नाच्या, खूप जणांच्या झाल्यात, मी खोटं नाही सांगत. झाल्यात नाही असं का नाही. आज किती वर्षापासून ही पूजा, 13-14 वर्षाच्या वर बी झाला असेल कदाचित, तेव्हापासून ही मनोकामना पूजा चालवतोय मी, सांगतोय.
तेव्हापासून मी अलीकडे अलीकडे जास्त तुमचे ते पूजाचे फोटो पाहतो नुसतं, पण व्हिडिओ वगैरे काही टाकत नाही त्याचा, कारण काय विश्वासच राहील नाही हो लोकांचा या गोष्टीवर. हां, कालच दवाखान्यामध्ये मी गेलो होतो, तिथं एक असंच आयुर्वेदिक औषधाबद्दल चाललं होतं विषय. विश्वास नसल्यामुळे हे ॲलोपॅथिककडे चाललेत लोक. काही आयुर्वेदामध्ये बी काही प्रभावी औषधं आहेत अनेक रोगावर, पण ती विश्वास नसल्यामुळे ती काम करत नाहीत व्यवस्थित. फक्त याच्यामध्ये काय विश्वास महत्वाचा आहे हो, विश्वास महत्वाचा आहे. हे कामं होत असतात. आणि एक लक्षात घ्यायचं, जर तुम्ही एखाद्या गोष्टी समस्येसाठी ते गोष्ट करत आहात आणि ते साध्य होत नाही याच्या कारण तुम्ही विश्वासानं करत आहात, त्यावेळेस देवाचा काहीतरी हेतू समजायचं, हे का होत नाही, याचा अर्थ की हे ते काम अगर काय असेल ते तुमच्या लायकीचं नाही, तुमच्या कामाचं नाही, असं त्याचा अर्थ असतो. अगर कुणी तुम्ही पैशासाठी कुणाचं काही करत असाल आणि तुमचा पैसे कारण तुमचं कुणाकडे पैसे येत आणि ते येत नसतील, तर असं समजायचं की आपल्याकडे अनावश्यक कुणाचे तरी पैसे आले होते, काहीतरी झाला होता प्रॉब्लेम, म्हणून ते पैसे येत नाहीत. काही जे असेल ते असेल, अशा पण गोष्टी असू शकतात. खूप करून बी होत नसेल तर तसं समजून घ्यायचं असतं, निराश व्हायचं नसतं. मी आता पूर्वीसारखं सांगतो ना, मॅसेज एवढं करा ना गेलो, कारण बऱ्याच काय आहे म्हणलं हे झालंय मोबाईलचं जाळं लय म्हटलं, खूप लोकांकडे ते बघण्यात आणि विश्वास कुठल्या गोष्टीवर राहिला नाही. आलं माझ्याकडे विश्वासानं कुणी सांगितलं कुणी बोललं तर तेवढंच बोलतो मी, तेवढंच सांगतो. आम्ही सुद्धा कमी केले अशा गोष्टीला, कारण विश्वासाशिवाय काहीच होत नाही. ती बी विश्वास साधा सुद्धा नाही, चांगला विश्वास लागतो तेव्हा समस्या सुटतात. आणि आम्हाला आमच्या गरजेपुरतं आम्ही करतो, देवावर विश्वास ठेवतो, देवावर विश्वास चांगला ठेवतो, आम्ही करतो आणि ते साध्य होतं. आम्हाला साध्य होतं ना, आम्हाला होतं असल्याशिवाय तुम्हाला सांगतो का? आम्हाला ते मिळतं, आम्हाला जे हवं ते मिळतं. मिळतं ना. आम्हाला जे काय अपेक्षा आहेत, कुठल्या गोष्टीची अपेक्षा आहे अमुक अमुक या गोष्टी, तर ते मिळतं आम्हाला, मंत्रसाधनेतूनच मिळतं ना. मग तुम्हाला का मिळू नये? तुम्हालाही मिळतं, पण तेवढं करा. आणि जे मंडळी समजा तसं नाहीत करत, तुम्ही आमच्याकडे मंत्रसाधनेसाठी काही समस्या पाठवता, आम्ही मंत्रसाधना चालू करतो, पण तुमची बी श्रद्धा पाहिजे, विश्वास असला पाहिजे की ही महाराज आता नक्कीच या महाराजच्या मंत्रसाधनेनं आपली समस्या सुटणार आहे 100%. 2 आणि 4 आणि 5 दिवसात असा विचार करायचा नाही, दीर्घकाळ चालू द्यावं लागतं. कधी कधी चांगले समस्या जर मोठ्या असतील, अगर काही असतील तर त्याला वेळ लागत असतो आणि तेवढी दम काढण्याची क्षमता तुमच्याकडे असली पाहिजे.
तर होत असतं. तुम्हाला कुठलीही गोष्ट साध्य करायची असेल, कुणाचं बी एकाचं व्यवस्थित ऐकून तिचं पूर्ण करा, काम पूर्ण करा, ते नक्की होतं, नक्की होतं. काय नक्की होतं? फक्त विश्वासानं करा. विश्वास असला की 100% काम झालं. आलं लक्षात तुमच्या? तर अशा पद्धतीनं काय जी तुमच्या समस्या आहेत त्यासाठी माझे तोडगे मंत्र वगैरे जर करत असाल तर विश्वासानं चालू द्या, करत राहा, पुढे पुढे करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा. एक दिवस तुमचाच आहे, तुमचाच आहे. तुम्ही मन विचलित केलं की तुमचं संपलं म्हणून समजायचं. त्याला दम काढायला शिका. अर्धवट करू नका. अर्धवट केल्यानं तुमचं काम होणार नाही एवढं मी सांगू शकतो. तर मंडळी, आपला जास्त वेळ घेत नाही. याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.